सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अगदी तरुण वयात सुद्धा स्नायूंच्या आणि सांध्यांच्या तक्रारी वाढताना दिसत आहेत. चुकीची जीवनशैली, खानपानातील बदल, व्यायामाचा अभाव, अपुरी झोप, मानसिक ताणतणाव या सर्वातून जाताना मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, टेनिस एल्बो, खांदा आखळणे, पोटऱ्या दुखणे, हॅमस्ट्रिंग, तळपाय दुखणे असे आजार तरुण वयातच व्हायला सुरुवात होते. अशावेळी वारंवार वेदनानाशक गोळ्या घेऊन सुद्धा उपयोग होत नाही. तात्पुरत्या स्वरूपात वेदना कमी झाल्या तरी त्यानंतर त्या पुन्हा उफाळून येतात. अशावेळी आयुर्वेदाच्या माध्यमातून उपचार केल्यास शरीराच्या सर्व व्याधी पूर्णपणे बऱ्या होऊ शकतात. पंचकर्म, स्नेहल, स्वेदन, औषधानं सिद्ध पिंडस्वेद, सिद्ध स्नेहधारा, तेलधारा या उपचार पद्धतीच्या माध्यमातून स्नायू आणि सांध्यांचे आजार यशस्वीपणे बरे केले जातात. चला तर मग आज आपण नाशिक डायरीमध्ये स्नायू आणि सांध्यांचे आजार आणि त्यावर आयुर्वेदाच्या माध्यमातून उपचार याविषयी अधिक माहिती जाणून घेऊयात प्रसिद्ध आयुर्वेदाचार्य डॉक्टर प्रमोद कलोस यांच्याकडून.
नमस्कार, मी doctor Pramod Kalos, Deepal super speciality advanced Ayurveda क्लिनिकचा metabolic physician म्हणून बोलतो. आत्ता आपण बघत आहोत की आयुर्वेद हा मस्क्युलोस्केलेटल म्हणजे मसल्स आणि बोन्स यांच्या डिसिजेसमध्ये काय करू शकतो. तर आत्ताच्या काही केसेसमध्ये आपण बघितलं, आताची रिसेंट आपण केस बघत आहोत, तर त्याच्यामध्ये काय आहे तर हॅमस्ट्रिंग मसल स्पाझम म्हणजे टाईट हॅमस्ट्रिंग सिंड्रोम असा एक म्हटलं जातं. जसं मांडीच्या मागच्या बाजूला जे स्नायू असतात ते आकसून जातात आणि त्यामुळे मग पाय हा सरळ पूर्णपणे होत नाही, परिणामी लंगडत चालणं किंवा तिथे खूप पेन होणं हा प्रकार होतो. तर हा जसा पायाच्या ठिकाणी असतो तसंच कधी शोल्डर, खांद्याच्या ठिकाणी होऊन तिथे जसं आपण म्हणतो फ्रोझन शोल्डर वगैरे होऊ शकतात किंवा कमरेचे स्नायू आकसणं, तर अशा पद्धतीने कंबर लचकणं, कंबर दुखणं असे प्रकार होऊ शकतात. या पेशंट्समध्ये कधीकधी मणके, पाठीचे मणके, जसं हाताचे असेल तर मानेचे मणके हे झिजलेले असू शकतात. त्याच्यामध्ये कधी डिस्क जी असते, मणक्यांमधली जी गादी असते ती सरकलेली असू शकते, कुठल्या तरी एखादा चेतातंतूंवर, नर्ववर कॉम्प्रेशन झालेलं असू शकतं. तर हे खूप दिवसाचं डिजनरेशन म्हणजे आपण म्हणतो की मेटाबॉलिक रिव्हर्सल का बरं, तर जे जे आपण जेवण करतो त्याचे जे वेगळे घटक तयार व्हायला लागतात त्यातले काही घटक हे पाठीच्या कणाचे जे बारीक पट्टीचे स्नायू जे कणा पकडून ठेवणारे असतात पाठीचा कणा, तर तेथे गरजेचं असतात, त्यांचं न्यूट्रिशन कमी पडतं आणि हळूहळू करत त्यांचा लवचिकपणा कमी होतो आणि त्याचा परिणाम मग कधीतरी एखादा असा स्प्रेन, एखादा निमित्त होऊन जातं आणि मग ती गादी सरकते. कधीतरी एखादं वजन उचलायला गेलो आपण आणि समजा सिलेंडर उचललं असेल किंवा मुलाला उचललं साधं, तर तो एक दहा पंधरा किलोचा आपला नातूसुद्धा आपल्याला त्रा कधी कधी असा कमरेच्या ठिकाणी त्रासदायक असू शकतो. या पेशंट्समध्ये कमरेचे जसे मणक्यांमध्ये झीज असू शकते, कधी कधी युरिक ॲसिड वाढलेलं असू शकतं.
कधी कधी आर ए टेस्ट पॉझिटिव्ह असू शकते. तर हे सगळ्या गोष्टी वेगळ्या स्वरूपामध्ये असतात, पण त्यांचं जे लक्षण असतं हे मसल स्पाझम, मसल क्रॅम्प्स किंवा डिजनरेशन, रॅडिक्युलोपॅथीज आम्ही म्हणतो तशा पद्धत. तर इथे आमवात वगैरे आयुर्वेदिक आम्ही त्याला इन्फ्लेमेटरी स्टेटस म्हणतो. तर ह्याच्यामध्ये आपण ह्या पेशंट्समध्ये पंचकर्म औषधांमध्ये विरेचन, पोट साफ होण्याची औषधं, गॅसेस वगैरे कमी करणं ही औषधं होतीच. त्याच्यासोबत स्नायूंचं मस आपण म्हणू की पंचकर्म थेरपी, पंचकर्म थेरपीमध्ये काही हलके फिजिओथेरपी पण असते, शेक वगैरे दिले जातात औषधे, जे काढे आपण म्हणतो औषधीने. तर त्याच्यामध्ये ह्या पेशंट्समध्ये खूपच लवकर गुण आला, स्नायू पण मोकळे झाले आणि पेशंट झरझर चालू पण शकायला लागले. तर अशा काही गोष्टी असतात की खूप अर्ली स्टेजमध्ये जर आपण काही गोष्टी पिकअप करू शकलो तर पेशंट झीज होण्याच्या स्टेटपर्यंत जात पण नाही. आणि कसं आहे की प्रत्येकजण वार्धक्याकडे सरकतच असतो, तर आपलं काम आहे की हे वार्धक्य कमीत कमी आपण कसं तिथपर्यंत स्लो करता येईल आपल्याला आणि कमीत कमी लेवलवर कसं काढता येईल, किंवा आपल्याला वार्धक्याकडे नकोच आहे किंबहुना. करेक्ट, प्रत्येकाला जरी वय वाढत असलं तरीसुद्धा शरीरातल्या पेशी या तरुण राहायला पाहिजे, तसं आपल्याला करता येऊ शकतं. हे आयुर्वेदामध्ये खूप प्रमाणात आहे. त्याच्यात आपण पंचकर्म थेरपीची जोड, त्याच्यासोबत काही डाएट, एक्झरसाइज, फिजिओथेरपीज यांचं कॉम्बिनेशन देतो. हे आपण pulse super speciality advance Ayurveda क्लिनिकच्या टीममधून देत असतो. आयुर्वेदामध्ये ह्या गोष्टींमध्ये खूप चांगल्या प्रमाणामध्ये उत्तर नक्कीच आहेत. खूप चांगल्या प्रमाणामध्ये आपण आमवात किंवा joint pain, arthritis, muscle spasm यांना खूप चांगल्या प्रमाणात रिझल्ट देऊ शकतो. बऱ्याचदा काही पेशंट्सना ऑपरेशनपर्यंत पण वेळ येते, तर ऑपरेशन पण कधीकधी टळू शकतात किंवा ज्यांना ऑपरेशनला जाणं रिस्की होतं, काही कारणाने रिस्की होतं, ते चुकीचं नाही आहे ऑपरेशन्स पण, पण अशा वेळेससुद्धा जर काही रिस्क वगैरे फॅक्टर जर तिथे नक्की असतील तर अशा वेळेस आपण ह्या गोष्टींचाही विचार पंचकर्म थेरपीज, आयुर्वेद ह्या नक्की करू शकतो. तर नक्कीच आपल्याला आयुर्वेदामध्ये मस मस्क्युलर स्केलेटल डिसऑर्डर्समध्ये, न्यूरोलॉजिकल डि डिजनरेटिव्ह डिसऑर्डर्समध्ये खूप चांगल्या प्रमाणात रिझल्ट येण्यासारखे. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रशांत तांबुलकर. मला अ, माझ्या डाव्या पायाला भयंकर दुखापत अ, झाली होती. माझ्या डाव्या पायाच्या गुडघा आणि अ, हिप्सच्या मध्ये ज्या थायला हॅमस्ट्रिंग मसल म्हणून हे झालं होतं, पण याचं कारण मी दुसऱ्या डॉक्टरांकडे गेलो, तिथे हा याचं समाधान मिळालं नाही. नाशिकला आल्यानंतर माझी मिसेस प्रतिमा तांबुलकर आणि माझे सा अ, प्रसाद धर्माधिकारी यांनी डॉक्टर कलस सरांचं ओपिनियन दिलं. डॉक्टर कलस सरांकडे मी गेल्यानंतर डॉक्टर कलस सरांनी माझं चेकअप केलं आणि चेकअप केल्यानंतर त्यांनी मला ट्रीटमेंट दिली. ट्रीटमेंट दिल्यानंतर अ, साधारणतः दोन दिवसामध्येच त्यांनी ज्या अ, गोळ्या आणि टॅबलेट सांगितल्या त्या आधारावरती मी उभं उठून उभं राहिलो होतो की जे मी दोन महिन्यापासून चालू शकत नव्हतो. आणि उठल्यानंतर त्यांच्याच औषधामुळे मी आता अ, चालू शकतो, ऑफिसला जाऊ शकतो, पळू शकतो. आणि हा फरक फक्त आणि फक्त डॉक्टर कलस सरांच्या औषधामुळे झाला.
Ravi Kottewar, Nashik news, Nashik.